आता प्रसारित करत आहोत विधिमंडळाच्या आजच्या कामकाजाचं समालोचन. सुरुवातीला ऐकूया विधानसभेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन. लेखक गौरीशंकर गाळे.
राज्यात नागरी भागात तुकडेबंदी कायदा रद्द, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची विधानसभेत घोषणा. शिक्षकांचा टप्पा अनुदानाबाबत मुख्यमंत्री स्तरावर चर्चा. मुंबईतील दरड प्रवण क्षेत्रांचं नव्यानं सर्वेक्षण करणार असल्याचं गिरीश महाजन यांचं आश्वासन. ही होती आजच्या कामकाजाची वैशिष्ट्य. राज्यातील वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायद्यामुळे निर्माण झालेल्या अडचणी दूर करण्यासाठी नागरी भागासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत केली. 1 जानेवारी 2025 पर्यंत नागरी क्षेत्रांमध्ये जे तुकडे झाले आहेत त्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल केला जाणार आहे. तसंच भविष्यात कायमस्वरूपी हा कायदा रद्द करण्यासाठी योग्य कार्यपद्धती अर्थात SOP तयार करण्यात येणार असल्याचं महसूल मंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं. या निर्णयामुळे सुमारे 50 लाख कुटुंबांना जमिनीचे व्यवहार नियमित करण्यासाठी फायदा होणार आहे. आमदार अमोल खताळ यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवरील चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी आमदार जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, प्रकाश सोळंके, विक्रम पाचपुते, अभिजित पाटील यांनीही उपप्रश्न विचारले. हा कायदा रद्द केल्यानं कमी क्षेत्राची खरेदी विक्री करता येणार आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी महसूल तसंच नगरविकास विभागाचे अपर मुख्य सचिव, जमाबंदी आयुक्त आणि नोंदणी महानिरीक्षक अशा चार अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय समिती गठीत केली जाणार आहे. या संदर्भात आमदारांना काही सूचना करायच्या असतील तर त्यांनी अपर मुख्य सचिव महसूल यांच्याकडे 7 दिवसात लेखी स्वरूपात पाठवाव्यात, असेही मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं. राज्यातील आदिवासींच्या जमिनींचे बिगर आदिवासींकडे झालेल्या गैरहस्तांतराच्या प्रकरणांची सखोल चौकशी करून पुढील 3 महिन्यात अहवाल सादर केला जाईल, असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिलं. आमदार राजेंद्र गावित यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात महसूल मंत्री बावनकुळे बोलत होते. राज्यात विविध विभागातील 1628 प्रकरणांची माहिती आमदारांनी दिली आहे. या सर्व प्रकरणांची विभागीय आयुक्तांच्या मार्फत चौकशी केली जाईल. तसंच पुढील अधिवेशनापूर्वी सभागृहात अहवाल मांडण्याची घोषणाही महसूल मंत्र्यांनी केली. अतिवृष्टीमुळे पूर्व विदर्भात पूरस्थिती निर्माण झाली असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या तुकड्या सज्ज असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. काँग्रेस सदस्य नाना पटोले यांनी प्रश्नोत्तराच्या तासात विदर्भातील अतिवृष्टीचा मुद्दा उपस्थित केला होता. पूरस्थितीमुळे एसटीमध्ये अडकलेल्या प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. गडचिरोली ते नागपूर मार्ग बंद असून पर्यायी मार्गावरून वाहतूक सुरू आहे. गोसीखुर्द धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं गडचिरोलीपर्यंत सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आजही नागपूर जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट असल्यानं संबंधित यंत्रणांकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत आहे. नागपूर जिल्ह्यातील नागरिकांनी आवश्यक ती दक्षता घ्यावी, असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं. नंदुरबार जिल्ह्यातील अनधिकृत चर्चचं बांधकाम तातडीने हटवण्यात येतील, तसंच आदिवासींच्या धर्मांतराच्या गंभीर मुद्द्यावर तातडीनं कारवाई करून धर्मांतर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. सदस्य राजेंद्र गावित, गोपीचंद पडळकर, अनुप अग्रवाल यांनी मांडलेल्या लक्षवेधीला उत्तर देताना बावनकुळे यांनी आदिवासींच्या सांस्कृतिक आणि धार्मिक ओळखीच्या संरक्षणासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचं सांगितलं. भारतीय भौगोलिक सर्वेक्षण विभागानं 8 वर्षांपूर्वी मुंबईतील डोंगराळ भागांचं सर्वेक्षण करून दरड प्रवण क्षेत्र नक्की केलं होतं. दरम्यानच्या कालावधीत वाढलेल्या झोपड्यांमुळे पुन्हा एकदा धोकादायक जागांचा शोध घेण्यासाठी सर्वेक्षण केलं जाईल. तसंच धोकादायक ठिकाणी संरक्षणात्मक कामांना तात्काळ निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी घोषणा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सदस्य सुनील राऊत यांनी उपस्थित केला होता हा प्रश्न. त्यावर राम कदम, अजय चौधरी, अशोक पाटील यांनी उपप्रश्न केले. 2017 साली भारतीय भौगोलिक सर्वेक्षण विभागानं केलेल्या सर्वेक्षणानुसार मुंबई महापालिका हद्दीत एकूण 249 ठिकाणी दरड प्रवण असून त्यातील 74 ठिकाणं धोकादायक असून त्यातील 46 ठिकाणं अतिधोकादायक आहेत. त्यापैकी 40 मुंबई उपनगरात आहेत. यासाठी IIT मुंबईनं सुचवलेल्या 47 उपाययोजनांवर काम सुरू आहे. त्यानुसार 47 कामांपैकी 45 कामं पूर्ण करण्यात आली आहेत. ती म्हाडा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात येत असल्याचं मंत्री महाजन यांनी सांगितलं. अनुदानित शाळांना टप्पा अनुदान वेळेवर मिळावं यासाठी शिक्षकांचं आंदोलन मुंबईत सुरू आहे. त्यावर मुख्यमंत्री स्तरावर याबाबतची चर्चा होणार असून त्यात त्यावर तोडगा काढण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. याबाबतचा प्रश्न विजय देशमुख यांनी उपस्थित केला होता. जयंत पाटील यांनी त्यावर उपप्रश्न विचारले. सरकार टप्पा अनुदानाच्या आश्वासनापासून पळ काढत असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी केला. हजारो शिक्षक आपल्या मागण्यांसाठी आझाद मैदानात आंदोलनासाठी बसले आहेत. अशा पद्धतीनं आंदोलनाची वेळ येणं बरोबर नसल्याचं जयंत पाटील म्हणाले.
विधानसभेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन श्रोते आता आपण ऐकलं, लेखक गौरीशंकर गाळे. आणि आता ऐकूया विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन, लेखक अनुराग कांबळे.
छत्रपती संभाजीनगरमधील बालसुधारगृहातील विद्यार्थिनींच्या छळ प्रकरणी जिल्हा महिला बालविकास अधिकाऱ्याचं निलंबन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सांगली महापालिकेतील पथदिव्यांच्या वीजबिल देयकात गैरव्यवहार प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करणार, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची माहिती. प्रदूषण नियंत्रणासाठी रिअल टाईम मॉनिटरिंग अनिवार्य, ग्रीन क्रेडिटसाठीही नियोजन, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची माहिती. आमदार निवास उपहारगृहातील कर्मचाऱ्याला झालेल्या मारहाणीमुळे विधिमंडळाची आणि आमदार पदाची प्रतिमा मलिन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. ही होती विधान परिषदेची आजची क्षणचित्र. विधान परिषदेच्या कामकाजाची सुरुवात सकाळी 10 वाजता विशेष बैठकीनं झाली. बैठकीत पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यात आली. सदस्य सदाभाऊ खोत, एकनाथ खडसे, परिणय फुके, संजय खोडके, सुधाकर अडबाले, अमित गोरखे, किरण सरनाईक, रणजितसिंह मोहिते पाटील, अमोल मिटकरी, किशोर दराडे यांनी आपली मतं मांडली. दुपारी 12 वाजता सभागृहाच्या नियमित कामकाजाला सुरुवात झाली. कामकाजाची सुरुवात अल्पसूचना प्रश्नानं झाली. छत्रपती संभाजीनगर इथल्या विद्यादीप बालसुधारगृहातील अल्पवयीन मुलींवर झालेला अत्याचार ही अतिशय गंभीर बाब आहे. यामध्ये जे प्रकार उघडकीस आले आहेत ते भयावह आहेत. या संदर्भात दोषींवर कठोर कारवाई करत संबंधित जिल्हा महिला बाल विकास अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. याविषयी सदस्य चित्रा वाघ आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अल्पसूचना प्रश्नाद्वारे सभागृहाचं लक्ष वेधलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की या प्रकरणी चौकशीसाठी 3 वरिष्ठ महिला पोलीस निरीक्षक यांच्या समितीची स्थापना करण्यात आली असून त्यांनी 80 मुलींशी संवाद साधला आहे. सुरुवातीला त्या बोलायला तयार नव्हत्या, मात्र हळूहळू त्यांनी या प्रकरणाबाबत काही गंभीर माहिती दिली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं की संबंधित संस्थेची मान्यता रद्द करण्यात येणार आहे. यावरील समितीचा अंतिम अहवाल लवकरच प्राप्त होणार असून त्यानंतर दोषी ठरलेल्या प्रत्येकावर कठोर कारवाई केली जाईल. उच्च न्यायालयानंही या प्रकरणाची दखल घेतली असून विशेष निरीक्षकाची नियुक्ती केली असल्याचं सांगत मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की उच्च न्यायालयाच्या कार्यवाहीसोबतच सरकार स्वतंत्रपणे चौकशी करत आहे. यामध्ये कोणतीही व्यक्ती प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या दोषी असल्यास त्यांच्यावर कारवाई होईल. कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं. सांगली महापालिकेतील पथदिव्यांच्या वीजबिल देयकांमध्ये तब्बल 1,29,95,000 रुपयांच्या झालेल्या गैरव्यवहार प्रकरणी SIT मार्फत चौकशी सुरू असून यामध्ये दोषी असलेल्यांवर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती राज्यमंत्री पंकज भोयर यांनी प्रश्नोत्तरादरम्यान दिली. सदस्य सदाभाऊ खोत यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना राज्यमंत्री डॉ भोयर बोलत होते. महावितरणकडे महापालिकेने 9,88,66,133 रुपयांचा धनादेश दिला. मात्र प्रत्यक्षात महापालिकेचे वीज बिल केवळ 8,85,70,000 रुपये इतके होते, असे सांगून राज्यमंत्री डॉक्टर भोयर म्हणाले की उर्वरित रक्कम खासगी ग्राहकांच्या वीज बिलापोटी भरल्याचं चौकशीत स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी आतापर्यंत 11 आरोपींची नावं निश्चित झाली आहेत. तपासासाठी 3 सदस्यीय विशेष तपास पथक SIT नेमण्यात आलं आहे. या पथकात पोलीस निरीक्षक, चार्टर्ड अकाउंटंट आणि तत्कालीन उपायुक्त वैभव साबळे यांचा समावेश होता. मात्र तपासादरम्यान साबळे स्वतः लाचलुचपत विभागाच्या सापळ्यात अडकले आणि त्यांनी ज्या प्रकरणात लाच घेतली त्याचा संबंध सांगलीचे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांच्याशी असल्याचा संशय व्यक्त झाला आहे. राज्यमंत्री डॉक्टर भोयर म्हणाले की चौकशी दरम्यान खासगी ग्राहकांचं वीज बिल महापालिकेच्या निधीतून भरल्याचं उघड झालं. या प्रकरणात महापालिकेतील तसंच बँकांतील काही अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा संशय SIT चौकशीत व्यक्त करण्यात आला असल्याचं राज्यमंत्री डॉक्टर भोयर यांनी सांगितलं. सनदी अधिकारी शुभम गुप्ता दोषी आढळल्यास त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. संबंधितांविरोधात कायदेशीर कारवाई लवकरच केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. राज्यातील वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर सर्व प्रकारच्या प्रदूषणावर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी रिअल टाईम मॉनिटरिंग अनिवार्य असल्याची माहिती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. सदस्य निरंजन डावखरे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री मुंडे बोलत होत्या. पाणी, वायू, ध्वनी तसंच औद्योगिक प्रदूषणाद्वारे तंत्रज्ञानाच्या मदतीनं रिअल टाईम परीक्षण केलं जावं आणि ही माहिती सर्वसामान्य नागरिकांसाठी सुलभ उपलब्ध असावी यासाठी काम सुरू असल्याचं सांगून मंत्री मुंडे म्हणाल्या की सध्या पाणी, वायू आणि ध्वनी प्रदूषणाचे परीक्षण करत आहोत, पण औद्योगिक प्रदूषणाचा डेटा लोकांसाठी ॲक्सेसेबल व्हावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांना त्यांच्या परिसरात प्रदूषण स्थितीची माहिती व्हावी यासाठी हायटेक पद्धतीनं प्लॅटफॉर्म विकसित केला जाणार आहे. प्रत्येक उद्योगाला त्यांच्या भागात हरित आच्छादन राखणं बंधनकारक आहे, परंतु काही जुने उद्योग आहेत ज्यांच्याकडे पुरेशी जागा उपलब्ध नसते. अशावेळी त्यांना गायरान किंवा दुसऱ्या उपलब्ध जागांमध्ये वृक्षारोपण करून ग्रीन क्रेडिट मिळवण्याची संधी देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. मंत्री मुंडे म्हणाल्या की राज्यात वायू प्रदूषण नियंत्रणासाठी नियमित चाचण्या घेतल्या जात असून नियमभंग करणाऱ्या उद्योगांवर सक्त कारवाई करण्यात आली आहे. आतापर्यंत 311 उद्योगांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आल्या आहेत. 279 उद्योगांना सूचनात्मक आदेश, 204 उद्योगांना अंतरिम निर्देश आणि 218 उद्योगांना काम बंद करण्याचे आदेश दिले आहेत. मंत्री मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं की प्रदूषणाचे प्रभावी नियंत्रण तंत्रज्ञानाच्या आधारे शक्य आहे. Real time data, digital sensors, AI आधारित विश्लेषण यांचा वापर करून प्रदूषणाचं व्यवस्थापन अधिक कार्यक्षमपणे करता येईल. या सर्व उपाययोजना राबवल्यास महाराष्ट्र राज्य पर्यावरणीय व्यवस्थापनामध्ये मोठी प्रगती करेल, असेही मंत्री मुंडे म्हणाल्या. आमदार निवासात स्वच्छतेच्या संदर्भात काही तक्रारी असल्या त्याबाबत अधिकृतरित्या तक्रार मांडून त्या संदर्भात कारवाईची मागणी करता येऊ शकते. भाजीपाला पदार्थ खराब असणं, दुर्गंधी येणं या गोष्टी निश्चितच दुर्लक्षित करता येणार नाही. तथापि तिथल्या कर्मचाऱ्यांना मारहाणीचा मार्ग योग्य नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलं. एका विधानसभा सदस्यानं आमदार निवासातील उपहारगृहातील कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ समाजमाध्यमात व्हायरल झाल्यासंदर्भात सदस्य अनिल परब यांनी सभागृहात विशेष सूचना मांडली. यावर मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, अशा प्रकारचं वर्तन कोणत्याही लोकप्रतिनिधीला भूषणावं नाही. यामुळे संपूर्ण विधिमंडळाची आणि आमदार पदाची प्रतिमा मलिन होते, असंही त्यांनी नमूद केलं. या संदर्भात सभापतींनी या घटनेची दखल घ्यावी, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केलं.
विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाचं समालोचन श्रोतेहो आत्ता आपण ऐकलं. लेखक होते अनुराग कांबळे. आजचं विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून प्रसारित करण्यात आला.